होऊ घातलेल्या विधानसभेच्या इलेक्शनच्या निमित्तानं बाळासाहेबांच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले, ज्यांचा आता आवाज सबंध लोकसभेतनं देशात आणि आता निवडणुकीच्या निमित्तानं सर्व राज्यात घुमतोय, ते अमोल कोल्हे साहेब, आपले ज्येष्ठ नेते मोहन कदम दादा, विश्वजित कदम साहेब, शांताराम बापू, जितेश भैया, DS बापू, जगदीप काका, सुभाष मोहिते, सुरेश शिंगटे, प्रकाश जाधव, नंतर जयदीप महाडिक, आमच्या मालनताई, प्रमिलाताई या गावच्या सरपंच आणि उपस्थित सर्व आपण बांधवांनो. आता इंग्रजीतनं सांगितलं, त्या गावाचा विकास कसा झाला सांगितलं आणि बाळासाहेबांनी मी एका गाडीतनं आलो. बाळासाहेबांनी सुद्धा त्या गावातनं आल्या आल्यापासून ज्यांचे ज्यांच्या चांगल्या बिल्डिंग झाले, जे सिमेंटचे बिल्डिंग झाले, दोन दोन मजली बिल्डिंग झाले, आणि ही सुद्धा त्यांनी सांगितलं की त्यांच्या सुद्धा ध्यानात आले लोकांनी किती कष्ट घेतलं आणि कसं व्हावं आणि हे झालं केवळ पाण्यामुळं, पाणी आलं त्यामुळं पाण्यासाठी सगळ्यांचं कष्ट आहे. अगदी जे JD open सुद्धा ज्यावेळी इथं म्हणजे मुख्यमंत्री आले होते मनोहर जोशी, त्यांना कडेपूर फाट्यावर अडवलं होतं, म्हणजे नुसतं उद्घाटन का घेताय, त्या बजेटमध्ये निधी घ्या आणि नीती द्या, कामं होऊ द्या, नुसतं उद्घाटन काम होत नाही म्हणले. त्यांनी खाली येऊन सांगितलं तर बापू मी बजेटमध्ये घेतो आणि निधी देतो. पुन्हा म्हणजे शिवडी येते तर आजपर्यंत पाणी अडवलं होतं, तिथे बापू आम्हाला सगळ्यांना घेऊन गेले, तिथं आंदोलन केलं. पण नागज फाट्यावर मोठी पाण्याची व्यवस्था घेतली, जे चहा आणि बापून घेतली होती आणि नागनाथांना तर कायम चालले, जे जिथं आहे त्यांची पाणी व्यवस्था कायम चालले आणि आज सगळ्यात त्यांच्या पुढे पुढे चालत आले. जे देशमुख अण्णांनी घेतलं, पुन्हा अनिल भाऊंनी घेतलं, कदम साहेबांनी तर वाहूनच घेतलं होतं. अशा पद्धतीनं सगळ्यांचं योगदान आहे. आज उठतोय तो सोडतोय, मी केलं, मी पाणी आणलं म्हणलं, आणूया सगळ्यांनी आणलंय, पण आता टिकवायचं काम सुद्धा सगळं शासनाचं आहे. शासनाचं काम सोपं नाही, पण शासन म्हणतंय आम्ही अमकं दिलं तमकं दिलं, वीज फुकट दिली. अरे वीज फुकट दिली पण माणसं कामाला नाही. लाईट गेली तर 3-3 दिवस लाईट बेपत्ता असते. म्हणजे ही कोणी बघायचं, एक माणूस म्हणजे MSC नाही, MSC एक माणूस नाही. आणि ते म्हणतायत आमच्याकडे माणसं नाही म्हणतायत, आणि खाजगी माणसं त्यांनी तात्पुरती नेमली, ती येतात न येतात, अवघड काम असतं, 2-3 3-3 दिवस तिकडे बघत नाही. अशा पद्धतीनं तो एक आपला अन्याय, वीज बिल दिलं, एक आपलं माफ केलं की काय त्यांची मेहरबानी नाही. शेती सगळ्यात अवघड धंदा आपल्याला वाटणीला झालेलं आहे आणि त्यासाठी वीज आवश्यक आहे. वीज देणं प्रत्येक शासनाचं काम आहे, नेहमी देणं फुकट देणं त्यांचं काम आहे, पण त्यांचं लोकांशी पोचणं, लोकांशी जाणं हे महत्वाचं काम आहे आणि हे शासनाचं पुढे केलं पाहिजे. एक माणूस त्यांनी घेतलेलं नाही. आज म्हणतायत आणखी 5 वर्ष आम्हाला द्या, 14 सालापासून बघतोय, 14 झालं, 19 झालं, 19 झालं, 24 झालं, तुम्ही 10 वर्ष केली, काय केली त्यावेळी का काय झालं नाही आणि आता का तुम्ही वेळ मागताय? त्यावेळी आमच्या लाडक्या बहिणींना हे देतो ते देतो, आता 1,500 रुपये दिले, मागं का दिले नाही?
आता का देत आहे? आता त्यांना लोकसभेचा चांगला दणका बसला, त्यामुळे आता ते जागे झाले आणि आपण काय ते केलं पाहिजे वाटायला लागले. पण ते आज लाडक्या बहिणी आता आठवल्या, लाडक्या बहिणी पाहिल्या आठवलं नाही, त्यांचा सगळं उद्योग काढून घेतला, दूध धंदा काढून घेतला. त्यांच्या हाताचा दूध धंदा इतका चांगला होता की आम्ही सगळे बघतोय. आता बांबोड फाट्यात सुद्धा बघतोय, कुंडलमध्ये बघतोय, का दूध धंदा महिला भगिनी होता. आमच्या ऊसाच्या बिलाची, द्राक्षाच्या पेमेंटच्या वाट बघत नाही, पण दूध धंदा हा त्यांचा होता, ते दसवड्याचं पेमेंट त्यांचं होतं, त्याची वाट बघतायत आणि ते दूध जाणं महत्वाचं. पण हा शासनानं म्हणजे आपल्या देशात मुबलक दूध असताना सुद्धा 2.5 लाख टन म्हणजे दूध भुकटी आयात केली आणि त्याचं दूध बनवून विकायचं चाललंय. आमचा महिलांचा दूध धंदा बसला, त्यांना उद्योग नाही, बचत गट आले, त्यांना जप्ती त्या खाजगी फायनान्स जप्ती होत आहेत, त्याच्यावरून बघत नाही. म्हणजे त्यांना हक्काचा देत नाही, हक्काचा त्यांचे धंदे आहेत, त्यांचे उद्योगधंदे आहेत, त्यांची बचत गट आहे, ती द्या आम्हाला, त्या आमच्या भगिनी द्या त्यांना. त्या निमित्तानं ते आपल्या म्हणजे धंदा त्यांचा त्यांचा कुटुंबाचा होईल आणि त्यांना मार्केट द्या. त्यांचं उत्पादन इतकं होतंय पण ते मार्केट नाही, ते शासनानं दिलं पाहिजे. आपल्या शासनानं तशी व्यवस्था नाही. आज बघतोय युवकांना जवळ 5 सालामध्ये 25 लाख जागा नोकरी आहेत, कुठेही नाही, 10 वर्ष एक जागा भेटली नाही, कुठे MSCBत घेतली नाही, आमचे शिक्षक दिले नाही, शिक्षक दिले ते सुद्धा त्यांनी काय केलं, रिटायर झालेले म्हणजे ती शिक्षक दिले, या ती शिकवू शकत नाही असे दिले. म्हणजे आमच्या हक्काचं ज्यांचं आहे ते युवक नाही, MSCBत घेतलेले नाही, ZPत घेतलेले नाही. आणि जी महामंडळ ज्याची मंडळ होती, शासकीय मंडळ 35 मंडळ होती, 14 सालाच्या आधी फक्त 10 खाजगी झाली होती आणि हे 14 सालापासून पुढच्या 10 वर्षात त्यांनी 35 राहिलेली 25 खाजगी केली. म्हणजे जे आमच्या हक्काचं होतं, हक्काच्या जागा होत्या त्या सगळ्या खाजगी केले आणि कुठे देणार आहेत, कुठं काही देऊ शकत नाही अशा वाटा यांनी आणलेले आहे. आणि आता वेळ मागतायत आम्हाला हे द्या ते द्या, आणखी 5 वर्ष द्या, देऊन काय उपयोग नाही, आणखी 5 वर्ष अशीच घालवतील. त्यामुळं त्यांना देण्यापेक्षा आज महाविकास आघाडीने नवीन अजेंडा आणलाय, तुमच्या पुढे आणलाय. बहिणींना काय द्यायचं त्यांनी सांगितले, 3-3 हजार रुपये देतो म्हणून सांगितले. युवकांना आज त्यांनी सांगितले तुम्ही 5 म्हणजे जे पदवी झाला की 5, 7 आणि 10 हजार रुपये तुम्ही देतो, पण किती स्टायपेंड म्हणून देतो, स्टायपेंड फक्त 6 महिने द्यायचा असतोय, पण त्यांच्या हक्काची एक सुद्धा जागा दिली नाही त्यांनी. आणि स्टायपेंड देऊन काय उपयोग आहे? स्टायपेंड तुम्ही 6 महिने द्याल, तिथून पुढे कुठे यायचं? त्यांच्या हक्कात तुम्ही जागा दिली नाही, स्टायपेंड उपयोग नाही. त्यांच्या हक्काच्या युवकांना माझी विनंती आहे, तुम्ही 14 साली मोदींना निवडून दिलं का, तुम्हाला काय ना काय त्यांनी अभिष दाखवलं, पण ते कुठलंही सगळं तुमचा अपयश झाला. तिथून पुढे तुमची एकच मागणी असू द्या, आमच्या हक्क द्या, आमच्या हक्काची जागा द्या, आमच्या हक्काची नोकरी द्या. आज प्राथमिक शाळा आमच्या हक्काची आहे, जे सक्ती शिक्षण आहे, जे शासनानं कायदा केलाय सक्तीचं मोफत शिक्षण, ते संपवायचं चाललंय. एक शाळा सुद्धा चालली नाही. आज कडेगाव तालुक्यात मी चौकशी केली, झेडपीकडं कलेक्टरकडं त्याची म्हणजे त्या ज्या चांगल्या शाळा जयंत पाटील आणली स्कीम होती आणि कोडी साहेबांनी त्यांनी आणलेली स्कीममध्ये एक सुद्धा मागणी नाही, म्हणजे शाळेकडे लक्षच नाही. लोकांना मुलांना वाटतंय आपली मुलं मोठी झाली पाहिजे, चांगली शिकली पाहिजे. बेसिक तळत काही नाही, तळत आहे ती महाविकास आघाडी घेऊ शकते आणि ती तुम्हाला सगळ्यांना सांगितलेली आहे. सगळ्यात तुम्ही अजेंडा वाचताय. आता जास्त बोलणं म्हणजे आपले जे आहेत आपले पाहुणे ते जास्त बोलतील, ते समाज राज्याचं बोलतील, युवकाचं बोलतील आणि सगळ्या देशाचं बोलतील. त्यांनी बोलावं म्हणून मी जास्त बोलत नाही, पण जे आहे ते सगळ्यांचं आहे, हक्काचं नाही, हक्काचं आहे ते देऊ शकत नाही, दिलेलं नाही. मोदी साहेब म्हणजे आम्ही कुठल्याही चीनला एक इंच जागा दिली, पण त्यांनी घेतलेल्या जागा तुम्हाला द्यायची वाट बघत नाही, त्यांनी लुबाडून घेत आहेत, ते तुमच्यात घुसतातच घेत आहेत. अगदी पाक व्याप्त काश्मीर सुद्धा तो मिळवू शकला नाही. बांगलादेशमध्ये इतका दंगा झाला, आपला महिला भगिनी इतका मोठा अत्याचार, त्यांच्यावर दडपण नाही, आपल्या शासनाची त्यांना भीती नाही. आणि अशा पद्धतीने नुसत्या घोषणा चालले, मलमपट्टी झाली, ही मलमपट्टी नको आहे. आमच्या युवकांचं, आमच्या महिलांचं, आमच्या जे पदवीधरांचं आमचं आहे ते आमचा हक्काचं द्या, ही जेवढी मागणी आहे. शेती हा इतका मोठा धंदा आहे. आज मध्ये महिलांना त्यांनी दिलं 1,500 रुपये अंदाज हे दिलं, महिना पेमेंट दिलं, पण उलट बाजूला 20% लगेच म्हणजे खाद्यतेलाच्या किमती वाढवल्या, खाद्यतेलाच्या किमती वाढवल्या. आणि या आठवड्याचा एक शासनानं असा तज्ञांना अहवाल दिला की या 10 वर्षात मोदी साहेब आल्यापासून जे तेल आहे, नाफ्ता आहे, कच्चं तेल आहे, त्याच्या 85% किमती त्यांनी अनुदान आहे, अनुदान दिल्याशिवाय जास्त चालत नाही. अनुदान या कच्चं तेल नाफ्ता आहे त्याच्यापासून डिझेल, पेट्रोल, गॅस आणि इंधन होतं, खतं होतात, रासायनिक खत होतं, ते सगळं 85% अनुदान कमी केले. म्हणजे हळूहळू हळू आपलं सगळं काढून घ्यायचं चाललंय. शेतीच्या किमती, खताच्या किमती किती आहे तुम्हाला माहिती आहे? त्या किमती तुम्ही कशा वाढल्या माहिती आहे? वाढल्या म्हणजे त्यांनी वाढवल्या आणि इतक्या वाढवल्या, इतक्या वाढवल्या, 85% अनुदान काढून घेतलेलं आहे. म्हणजे सबसिडी दिल्याशिवाय ते उद्योग चालत नाही, खरं पिकत नाही. अशा पद्धतीने आपलं आहे ते सगळं काढून घ्यायचं चाललंय. खताला कुठलाही हमी भाव नाही. मागच्या एक सबंध वर्षात हमी भावात फक्त 60% माल निधी घेतलेला आहे देशाचा. म्हणजे आपलं आहे ते द्यायचं नाही. शेतीमाल हा महत्वाचा आहे, शेती महत्वाची आहे, शेतीशिवाय आपण टिकू शकत नाही. 60-62% जनता शेती अवलंबून आहे, पण ती शेती त्यांच्या ताब्यात ठेवलेली नाही, व्यापाऱ्यांनी ठेवलेली आहे, त्यांच्या ताब्यात ठेवलेली आहे. आणि त्यांनी देईल तेवढा भाव घ्यायचा आणि आपण घ्यायचा आणि गप्प बसायचं, असंच चाललेलं आहे. हे आपल्याला नको आहे. आमचं महिला भगिनीच्या हक्काचं आहे, युवकांचा हक्काचं आहे, पदवीधरांचा हक्काचं आहे आणि शेतीचं शेतकऱ्यांचा हक्काचं ते आम्हाला द्या, एवढीच आपली मागणी आहे. महाविकास आघाडी हीच मागणी केलेली आहे आणि इथून पुढं अशाच पद्धतीने जावं लागेल, याच्यापेक्षा वेगळी पद्धत नाही, जावं अशी मागणी. धन्यवाद.